भुजल माझ्या शाळेचे मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक वृंद माझे प्रथम दैवत आद्य गुरु तथा मुख्य मार्गदर्शक माझे वडील आदरणीय भाऊरावजी घुरमोडे नमस्कार मित्रांनो मी कुमारी सानू भाऊरावजी घोनमोडे मुक्काम मचारणा तालुका लाखणी जिल्हा भंडारा येथील रहिवासी असून मी जिल्हा परिषद डिजिटल पब्लिक स्कूल खराशी इथे इयत्ता पाचव्या वर्गात शिकणारी विद्यार्थिनी आहे मित्रांनो मित्रांनो स्वातंत्र्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी राज्यभट घटना अंमलात आली कारण कारण स्वराज्यानंतर स्वराज्याची स्वप्ने भारतीय जनता पाहू लागली पंडित जवाहरलाल नेहरू सरदार वल्लभभाई पटेल आणि लाला लाजपत राय यांच्या नेतृत्वाखाली भारत सुखाने नांदेल असे दिसू लागले पण हाय रे देवा स्वातंत्र्यानंतर कर्तव्यपूर्तीच्या समाधानाबरोबरच मना मनात स्वार्थ जागू लागला सत्ता मिळवण्यासाठी पैशाचा स्वार्थ कडसाला पोहोचला अहो अहो प्रेतावरच्या ताळूवरचा लोणी खाण्या तसच लोक धन्यता मानू लागले गोर गरिबांना गोरगरीबांना देऊ गेलेली मीठ भाकरी त्यांच्या बऱ्याचदा आणि अयशा आणि अशा भ्रष्टाचार नवादचा एक नवीन शिष्टाचार देशात सर्व सर्वसंमत झाला आणि मग आणि मग हा भ्रष्टाचार आपल्याबरोबर कळप पैसा नवादचं एक विषारी नग घेऊन आणा आणि हिंदुस्थानच्या ओहो स्वतंत्र हिंदुस्थानच्या ह्या सुरुवात झाली मित्रांनो कोणतेही आदर्श नसलेली एक नवीन जात नव्या पिढीच्या रूपानं हिंदुस्थानात जन्माला आली स्वार्थ त्यांचा धर्म आहे भ्रष्टाचार ही त्यांची संस्कृती आहे पैसा हाच त्यांचा परमेश्वर आहे सत्ता मिळवणे हेच त्यांचे अंतिम ध्येय आहे आणि मित्र हो स्वतंत्र भारताला लागलेली ही खरी कीड आहे ही खरी कीड आहे आणि आणि निवडणूक त्यातला वैद्य आणि सोपा मार्ग ठरला सरकारी कचेऱ्या न्यायालय शिक्षण संस्था विवाह संस्था सामाजिक संस्था आणि वैद्यकीय क्षेत्र अशा सर्व क्षेत्रात स्वार्थ आणि भ्रष्टाचार हातात हात घालून वावरत आहे सह हो। या देशात या देशात श्रमाची प्रतिष्ठा लिया लागेल डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेत अहिंसा या देशाचा पाया होता धर्मनिरपेक्षता हा ज्याचा दावा होता तिथं तिथं धर्माच्या नावाखाली हिंसेचा कलोळ उठू लागला ओहो त्यागाच्या आणि देशप्रेमाच्या भावनेनं जिथं पूर्वजांनी आपले रक्त सांडले तीच माती आता तीच माती स्वार्थाच्या आणि धर्माच्या नावाखाली होणाऱ्या रक्तपातात रोज भिजू लागली महागाईचा उद्रेक वाढती बेकारी आणि काही भ्रष्टाचारी राज्य करते यामुळे सामान्य जनता त्रास होऊन गेली पण मी म्हणते राज्यघटनेच्या तरतुदीनुसार दर दहा वर्षांनी परिस्थितीचा आढावा घेऊन त्यात बदल करावा असं खुद्द असं खुद्द बाबासाहेबांनी लिहून ठेवलं कारण कारण आपली राज्यघटना लवचिक आहे त्याचं नाही परंतु मित्रांनो इंग्रजांनी केलेले अत्याचार आणि हत्याकांड परवडले कारण कारण ते परकीय होते पण इथ पण इथं अहो अहो कुणी कुणाला आणि कसा जाप विचारायचा ज्या महापुरुषांनी स्वातंत्र्य मिळवून दिले कित्येक महापुरुष फासावर गेले त्यांच्या जयंत्या आम्ही साजऱ्या करतो पण खर पण खर लाज वाटली पाहिजे आम्हाला पण ती लाज सुद्धा आम्ही कोळून पेलो हो स्वतंत्र देशात जन्माला येण्याचे भाग्य जरी आम्हाला लाभलेत ना तरी ते स्वतंत्र निष्कलंक ठेवण्याची अक्कल मात्र आम्हाला नाही डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेची कुठेतरी पायमली होत आहे असं नाही का, का वाटत आपल्याला आज आज, आज की, वेग वेग या राजकीय सामाजिक कौटुंबिक अशा वेगवेगळ्या संस्था व संघटना निर्माण व्हायला लागल्या आणि आणि यातूनच यातूनच गडूळ राजकारणाला सुरुवात झाली अयोध्येतील तणाव गोध्रा हट्ट्याकांड भीमा कोरेगावची जातीय दंगल राज्यघटनेला डावलून एमपीएससी व युपीएससीतील खोळ

निशान आपण सर्वांनी राखलीच पाहिजे राखलीच पाहिजे नी राखलीच पाहिजे